लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली मतदारसंघात गेली तीस वर्ष एकही ठोस विकास काम झाले नसल्यानं मतदारांना बदल हवा होता. त्यामुळे या मतदारसंघात तत्कालीन आमदार योगेश घोलप यांना पाच वर्षांपूर्वी उमेदवारी नाकारून नवीन चेहरा म्हणून सरोज अहिरे यांना निवडून देण्यात आलं. मात्र त्यांच्या कार्यकाळात विकास कामांची मोठी यादी असली तरी एकही ठोस काम झालं नसल्याचा मुद्दा या निवडणुकीतील प्रचारात प्रभावी ठरलेला आहे. या दोघा सरळ लढत होणार असं चित्र असतानाच अखेरच्या टप्प्यात महायुतीतील घटक पक्ष shivsena शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री अहिरराव याही मैदानात उतरल्यानं हा सामना तिरंगी झाला. त्यामुळे तिसऱ्या उमेदवाराच्या मताचा फटका नेमका कोणाला बसतो याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. महायुतीतील दोन आणि महाविकास आघाडीचा एक उमेदवार अशी तिरंगी लढत झाली. माघारीच्या अखेरच्या क्षणी राजश्री अहिरराव यांनी शिवसेनेकडून एबी फॉर्म पदरात पाडून घेतल्यानं त्यांच्यात मैत्रीपूर्ण लढत झाली. मात्र मतदानाच्या आदल्या दिवशी सरोज अहिरेच अधिकृत उमेदवार असल्याचं शिंदे गटाकडून जाहीर केलं गेल्यानं शिवसैनिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे महायुतीतील मतांच्या फुटीचा लाभ आघाडीच्या उमेदवाराला होतो की मतदार पुन्हा विद्यमान आमदारांनाच कौल देतात हे निकालातून आता स्पष्ट होणार आहे. सनी काळे, nashik news, Deolali.